स्वाध्याय इयत्ता 5वी, विषय परिसर अभ्यास भाग 1. पाठाचे नाव आपणच सोडवू आपले प्रश्न. या विषयाचे आपण आज स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. समस्याकडे डोकेझाक केल्यावर त्या अधिक टिंबटिंब बनतात. याचे उत्तर आहे, समस्याकडे डोकेझाक केल्यावर त्या अधिक तीव्र बनतात. 2. परिसरातील टिंबटिंब ओळखणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. याचे उत्तर आहे, परिसरातील समस्या ओळखणे ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. टिंबटिंब समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे. याचे उत्तर आहे, शांततेसाठी समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजांची पूर्तता होणे आवश्यक आहे. 4. आपल्या समूह जीवनात विविध टिंबटिंब असतात. याचे उत्तर आहे, आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. 5. शहरातील टिंबटिंब तंटा निवारणाला मदत करतात. याचे उत्तर आहे, शहरातील मोहल्ला किंवा समित्या तंटा निवारणाला मदत करतात. 6. संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाच्या टिंबटिंब महत्त्व पटवून दिले आहे. ह्याचे उत्तर आहे, संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाच्या स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. 7. स्वच्छता कशी करावी हे गाडगेबाबा प्रत्यक्ष टिंबटिंब दाखवून देत असतात. ह्याचे उत्तर आहे, स्वच्छता कशी करावी हे गाडगेबाबा प्रत्यक्ष कृतीने दाखवून देत असतात. 8. आपल्या ग्रामगीतेतून टिंबटिंब यांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, आपल्या ग्रामगीतेतून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. आपल्या राज्यात टिंबटिंबपासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, आपल्या राज्यात 2007पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. 10. संयुक्त राष्ट्रातर्फे टिंबटिंब हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, संयुक्त राष्ट्रातर्फे 21 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून जगभर साजरा केला जातो. 11. शांतता हे एक टिंबटिंब मूल्य आहे. ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नाची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. सार्वजनिक समस्या म्हणजे काय? ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणींना तोंड द्यावे लागते त्यांना सार्वजनिक समस्या असे म्हणतात. 2. सार्वजनिक समस्या कशा सुटू शकतात? ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, सार्वजनिक समस्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. 3. चर्चेतून सार्वजनिक समस्या सुटत नसतील तर कोणाची मदत घ्यावी लागते? ह्याचे उत्तर आहे मित्रांनो, चर्चेतून सार्वजनिक समस्या सुटत नसतील तर तंटा निवारण संस्थेची आणि न्यायालयाची मदत घ्यावी लागते. 4. महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेचा हेतू कोणता आहे? उत्तर, गावकऱ्यांनी गावातील तंटे चर्चेने आणि सामंजस्याने सोडवावेत हा महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजनेचा हेतू आहे. 5. आपली प्रगती कशाशिवाय होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत आहेत. याचे उत्तर आहे, स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत आहेत. 6. स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी पटवून दिले आहे? उत्तर, संत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या संतांनी स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. सतत होणाऱ्या तंट्यांचे गावावर किंवा शहरावर कोणते दुष्परिणाम होतात? याचे उत्तर आहे 1. सतत होणाऱ्या तंट्यामुळे गावाचे किंवा शहराचे स्वास्थ्य बिघडते. 2. गावातील किंवा शहरातील लोकांमध्ये एकोपा राहत नाही. 3. त्यामुळे गावाच्या किंवा शहराच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात.
2. खुदावाडी गावातील लोकांनी ग्रामसफाईची कोणती कामे केली? उत्तर 1. खुदावाडी गावातील लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली. 2. त्यांनी प्रथम सांडपाण्याचे नियोजन केले. 3. उकिरवड्यावरील कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार केले. 4. प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बनवले. 3. श्रमदानातून ग्रामसफाई ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर एक व्यक्ती संपूर्ण गावाची सफाई करू शकत नाही. त्यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन परस्परांच्या विचाराने व सहकार्याने ग्रामसफाई नियोजन करणे आवश्यक असते. गावातील सांडपाणी व कचरा याचे योग्य पद्धतीने विल्हेवाट लावलेली पाहिजे. प्रत्येक घरात स्वच्छतागृह बांधले गेले पाहिजे. अशा रीतीने गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन श्रमदानातून ग्रामसफाई केली पाहिजे. 4. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्वच्छतेचे महत्त्व कसे पटवून दिले आहे? उत्तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी आपल्या ग्रामगीतेतून स्वच्छतेचे महत्त्व पुढीलप्रमाणे पटवून दिले आहेत. 1. सर्वांनी मिळून एकत्रितपणे ग्रामसफाई करावी. 2. गावातील नाली, मोरी, गटारे याची साफसफाई करावी. 3. स्वतः आणि इतरांच्या सहकार्याने सर्व रस्ते साफ करावेत. 5. शांततेला पूरक वातावरण कसे निर्माण करता येईल? उत्तर आपल्याला शांततेला पूरक वातावरण पुढीलप्रमाणे निर्माण करता येईल. 1. समाजातील सर्व घटकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत. 2. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. 3. समाजातील विषमता कमी करून शोषण थांबले पाहिजे. 4. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. 5. शांततेचे महत्त्व प्रत्येकाने समजून घेऊन त्या मार्गाचा आपण प्रत्यक्षात वापर केला पाहिजे. 6. शांततेचे कोणते फायदे आहेत? उत्तर कुटुंबात, शाळेत व समाजात शांतता असली तर 1. आपल्या प्रगतीस हातभार लागतो. 2. व्यापार, उद्योग, विज्ञान, संशोधन इत्यादी प्रत्येक क्षेत्रात भरभराट करण्याची संधी आपल्याला मिळते. 3. शांततेचा फायदा समाजातील प्रत्येक घटकाला मिळतो.
प्रश्न चौथा, पुढील विधानाची कारणे लिहा. 1. सार्वजनिक समस्यांचे निवारण वेळच्या वेळी करावे. उत्तर 1. समूह जीवनात निर्माण झालेल्या समस्यामुळे आपली गैरसोय होते. 2. या समस्यामुळे आपले समूह जीवन विस्कळीत होते. 3. समस्याकडे डोकेझाक केल्यास त्या तीव्र बनतात. म्हणून सार्वजनिक समस्यांचे निवारण वेळच्या वेळी करावे. 2. तंटे निवारणासाठी कधीकधी न्यायालयाची मदत घ्यावी लागते. उत्तर, तंट्यामुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते, म्हणून वेळीच तंट्यांचे निवारण केले पाहिजे. 2. परस्परांशी बोलून तंटे सोडवता येतात. 3. परंतु तंट्याचे स्वरूप गंभीर झाले व परस्परांशी बोलून ते सुटले नाहीत तर अशा वेळी न्यायालयाची गरज किंवा मदत घ्यावी लागते. 3. आपल्या राज्यात 2007 पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात येत आहे. उत्तर 1. गावातील तंटे गावातच सोडवले जावेत. 2. गावकऱ्यांनी चर्चेने व सामंजस्याने तंटे सोडवल्यास गावात एकोपा राहतो. हे उद्दिष्ट समोर ठेवून आपल्या राज्यात 2007 पासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपणच सोडवू आपले प्रश्न या विषयाचे स्वाध्याय अभ्यासले. पुढील स्वाध्यायासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.